आमच्या मराठी S News channel आणि माझा तालुका न्यूजपेपरच्या सर्व प्रेक्षक, वाचक व जाहिरातदार तसेच हितचिंतक आणि सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री संदीप अडसूळ, संपादक, मराठी S News channel आणि माझा तालुका न्यूजपेपर परिवार. नरंदे येथील नागनाथ एज्युकेशन सोसायटीचे नरंदे संचलित नरंदे हायस्कूल नरंदे देशमुख इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये निर्भया पथकानं भेट देऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. पी एस आय प्रवीण माने यांनी विद्यार्थी विद्यार्थिनींना धीटपणा, आत्मविश्वास या गोष्टी सांगितल्या. अन्याय, अत्याचार पूर्वी आपण कसे सावध राहायला पाहिजे याबद्दल मार्गदर्शन केलं. व्हॉट्सॲप, फेसबुक, इंस्टाग्राम रील यापासून दूर राहावं. आपणावर अन्याय होत असल्यास निर्भया पथकाशी संपर्क साधावा असं सांगितलं. शाळेत येण्यापूर्वी किंवा सुटल्यावर समूहाने यावं, एकट्याने प्रवास करू नये असं सांगून विशेष मार्गदर्शन केलं. निर्भया पथकाच्या पोलीस अंमलदार अंजली चव्हाण यांनी मुलींना ऑनलाईन मीडियापासून सावध राहा, चूक करू नका, कोणत्याही लिंकला क्लिक करू नका, मोबाईलचा जास्त वापर करू नका, चुकीच्या गोष्टींना आळा घाला, सर्वांना गुड टच बॅड टच याबद्दल माहिती सांगितली. सर्व मान्यवरांचा मुख्याध्यापक बी एस खोत यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रसंगी Praveen Mane, P S I Jaysingpur police station, Amit More police अंमलदार, चंदू मोरे पोलीस अंमलदार, विक्रम मोरे पोलीस अंमलदार, अंजली चव्हाण पोलीस अंमलदार यांच्यासह शाळेचे मुख्याध्यापक बी एस खोत, सेक्रेटरी सोनामिताताई देशमुख यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन एस आर शिंदे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन मुख्याध्यापक बी एस खोत यांनी मांडले. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.